गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी.
अहो, सरपंच, त्या माता माऊली तुम्ही तुमच्यावर किती उपकार केले. तुमच्या पडत्या काजावर सरपंच तुम्ही होता. हा, तुमची किती परिस्थिती नाजूक झाली होती. तुमच्यात खुरपायला बाया कुणी येत नव्हते, तर तिने मदत केली. ती स्वतः खुरपायला तुमच्या रानात आली.
आली.
तरी तुम्ही हे उपकार घ्यायचा विसरला काय? तिला मदत करा काय करून तुम्ही.
नाही, तिचं फार उपकार आहेत आपल्यावर. त्यांनी बरंचसं काम केलं आपल्या काळात. म्हणजे कसं झालं, ज्यावेळेस आपली माझी तंगी झाली त्या काळात बिचारीने काय काय आमच्या घरातली कामं अजिबात सरपंचनीला जाणवू सुद्धा दिली नाही. आणि एखादं कर्ज माझं राहिलं तरी चालेल, पण मी तिला कशा पद्धतीने मी मदत करणार बोला.
काही करा, ते तिला मदत केली पाहिजे. तुमचं काम आहे.
माझ्या कुठली वेळ म्हणून तिच्या बिचारीच्या घरातलं अगदी एक वाटी सुद्धा हल्ली नाही पाहिजे.
हा.
मी त्याची जबाबदारी घेतो.
नाही नाही, ते करा.
आणि काय झालंय माहितीये का अर्जुन दादा, हप्ता बंद झाले, ते टेन्शन गेलंय ना. तर काय व्हायचं आता, ते विषय कसा व्हायचा माहितीये का, पहिला हप्ता असला का नाही, त्यातले 10-12 हप्ते गेले का नाही, 10-12 की लगेच दुसरं लोन यायचं लाखभर रुपयाचं. किती? लाखभर रुपयाचं. की लगेच माणसाने काय करायचं, आशा सुटायची. काय ही फिटत नाही तर वर इकडं गेलं की त्या लाखभर रुपयातलं पहिलं जे हप्ता राहिलं ते सगळं कट, आणि हातात यायचं 40-50 हजार. ऐका की 40-50 हजार की मग हिकडला हप्ता 1000 होता, हिकडला व्हायचा 3000. मग आता झालं कसं, आठवड्यात भरत्यात 5 दिवस येतोय पगार 3000. आणि 3000 आलं की 3000 हप्त्याला भरायचं म्हणल्यावर घरात खायचं काय?
म्हणजे आम्हीच तुमचं ऐकून घ्यायचं का? काय झालंय माहितीये का? कर्ज दिलंय आम्ही, आम्ही देऊन आम्ही झालो चोर.
अहो सर, एवढं का चिडचिड करताय?
आणि ऐका ऐका की मला हप्ते दिल्यानंतर आपण हे करूया.
जरा ते पाणी तरी घ्या.
पण तुम्ही असं का करता, तारका तारका तारका, म्हणजे तुम्ही झाले जज आणि आम्ही झालोय आरोपी.
अहो सर.
ही तारीख झाली की पुढची तारीख.
अहो, पण या की 25 तारखेला तुम्हाला सगळं नील करतो म्हणलं की मी.
आपण कशासाठी? आता झाले किती, 3 महिने झाले, तुम्ही एकही हप्ता भरला नाही. मार्च मार्च महिना आहे, मार्च एंड या.
अहो, तर मार्च एंडिंग असू दे, थोडंफार ठेवा.
म्हणजे कर्ज असं नाही, असं नाही, असं नाही, असं नाही.
अहो तो का ऐकत जावा राव, 25 तारखेला या.
मला हप्ता द्या.
ऐका, अहो ऐका, एवढं हाय परमिशन तुम्हाला, 25 ला सगळं नील करतो मी.
अहो असं नका करू, आम्हाला ती परमिशन नाहीये, नाहीये परमिशन. नाही नाही नाही, हे पैसे जरा मला पूर्ण हप्ता तुमचा द्या.
अहो 25 ला नील करतो की, नील करतो म्हणलं ना तुम्हाला मी.
अहो असं नका करू.